नमस्कार, मी Pooja kevale तुमचं खूप मनापासून स्वागत करते आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर हे जे आम्ही चेहऱ्याला लावलं आहे ना, ते बीटरूटचं ज्यूस आणि कॉफी आहे, त्याचा स्क्रब करत होतो, पण ते स्क्रब कमी आणि ते चिकट चिकट खूप जास्त झालेलं. आणि आम्ही तयारी का करतोय, कारण की उद्या सकाळी आम्ही निघतोय इथे लोणावळ्याला जायला. मी तुम्हाला म्हटलं होतं की आम्ही बाहेर फिरायला जाणार आहे एक दोन दिवसासाठी, म्हणून मग आम्ही सकाळी लवकर निघणार आहे. एकवीरा आईच्या मंदिरात जाणार अगोदर, नंतर मग तिकडून इथे रेझॉर्टला जाणार, तिकडे वन डे स्टे करणार आहे, म्हणून आमची ही तयारी सुरू होती.
हा नवीन फेस पॅक लावतोय आता आम्ही दोघी. ह्याच्यात काय काय मिक्स केलंय ते मी तुम्हाला नंतर सांगेल जर कोणी विचारलं तर. आता आमचा स्क्रब करून झालाय आणि आता आम्ही मस्त फेस पॅक लावतोय बीटचा. हे लावणार का?
तुला लावू का?
फुल ऑन तयारी सुरू आहे आमची. बघा, हे मी फर्स्ट टाइम हे आम्ही फर्स्ट टाइम लावतोय.
तुम्ही ह्याच्यात डोळे डोळे ठेवले.
रिझल्ट तर भारीच असेल, कारण की खूप जणांनी यूज केला आहे. आम्ही हे इंस्टाग्रामवरतीच बघितलंय. तुम्ही पण लावा ना, तुम्हाला लावू?
क्रिशा बघ ना.
काय आलं बेटा, तुला लावायचं? तुला लावू? लावू तुला बेटा?
नो बोल क्रिशा, नो.
नो.
सगळ्यात भारी तर कुमारच दिसतो.
हम्म विषय आहे का?
तेव्हा ते पिल्लू कसलं हसते.
आंघोळच घालायला पाहिजे होती याला.
पिल्लू
घ्या.
चेहरा हॅलो माझे
हा एवढंच तर बघितलं माझ्यापाशी किती होतं. अरे बाबा, चावी घेतली घराची?
तर आम्ही आमचा इतका सारा बोरिया बिस्तरा घेऊन इथे बसलोय, कारण की माझा भाऊ येतोय आता गाडी घेऊन आणि आम्ही निघालोय. खूप जास्त लवकर निघणार होतो पण पॉसिबल नाही झालं, कारण की आम्ही चारला झोपलोय हे आणि मी, कारण की भरपूर साऱ्या गोष्टी होत्या, क्रिशाचं सर्व काय करायचं होतं म्हणून, आणि काम पण भरपूर होतं, मग म्हणून लेट झालं झोपायला. आणि हे तर झोपले ॲटलिस्ट एक दीड तास, मी तर एक मिनटं पण नाही झोपली, मला झोपच नाही आली.
नाही, चारला झोपून उठलो कितीला ते पण सांगा.
साडेपाचला उठले ना तुम्ही? मी पाचला उठले, चारला झोपून पाचला उठले. आणि मग सगळं आवरलं, आंघोळ वगैरे केली, सगळं बॅग पॅक केली आणि मग आता लेट झाला मला.
पोरं माझा जीव.
सात वाजले ना?
वाजले असतील. हा, प्रॉपर सात वाजले.
सात प्रॉपर सात वाजले आणि आत्ता आम्ही निघतोय आणि आम्हाला पाच साडेपाचला निघायचं होता. स्टील काय नाही, बघू, झाला लेट.
Please take it my phone.
Correct ना दहाला आम्ही एकविराईच्या मंदिरात पोचलो आणि खरंच खूप जास्त ऊन झालेलं आणि मला तर खूप जास्त टेन्शन आलेलं की यार आता काय होणार आहे काय माहीत.
एकवीरा आई तो डोंगरावरी नजर आहे तुझी गावल्यावर. एकवीरा आई तो डोंगरावरी नजर.
चला बाबा लवकर, ना तर लय ऊन होईल परत.
काय होतंय? मस्त वाटतं ना?
थकली आहे मी खूप.
खरंच.
आता इथे
एक वीर आई तू डोंगरावरी, नजर आहे तुझी कोल्यावरी.
एकवीरा आईने डायरेक्ट आम्हाला वरच बोलवलं. क्रिशा पण थकली आहे. क्रिशा कशाने थकली बाबा तुम?
ब्लॉग मध्ये येतोय वाटतं मी.
क्रिशाला थोडं पण ऊन नाही लागू दिलं. हा, ठीक आहे, ब्लॉग मध्ये काय मग काय आलं?
ब्लॉग मध्ये येतोय. ब्लॉग ब्लॉग
हा.
अरे किती पिते?
ते तोंड तर जाऊ दे पाणी.
अरे मग ती जाते, ती पिते. चला चला चला.
फायनली इतकं मोठं डोंगर चढून आम्ही वरती पोचलो आणि थोडं रिलीफ वाटत होतं, कारण की खूप जास्त थकलेलो आम्ही.
ओ
मग देवीसाठी ताट घेतलं आणि मग निघालो वरती दर्शन करायला.
क्रिशा बघ आ म्वा.
कुठं आलो मम्मा आपण?
कुठं आले पिल्लू? कुठं आले सांग.
जय जयला आलो ना.
एक आई, एक वीर आईला आलो.
अरे हिची बुट्टा आणली पाहिजे.
बापरे, आता भासतंय पाय खूप.
बुट्टा आणली पाहिजे.
जास्त गर्दी नव्हती आज, म्हणून मग आम्ही लाईन लावली आणि दर्शन करायला आलो. ह्यांना ना खूप छोटंसं क्लिप काढायला भेटलं, कारण की फोन जप्त करतात.
कुठं आली पिल्लू तू? कुठं आली? हा
हे काय फोटो काढणार? केस बिस कशी झाली?
पूजा.
हा तुझा कारतो हे कोणाचा फोन आहे? उचल ना.
नंतर ना फोटोज वगैरे काढून झाले आणि मग आम्ही निघालो. तेवढ्यातच ना आमचे आम्हाला एक फॉलोवर भेटले, मग त्यांच्यासोबत ना आम्ही फोटोज वगैरे काढले आणि त्यांना खूप छान वाटलं आणि आम्हाला पण खूप छान वाटलं.
क्रिशा बघ,
आणि मग नंतर आम्ही निघालो.
बापरे, जास्त आहे रे हे स्लोप, स्लोप जास्त आहे.
हा, म्हणून हे दिलंय पकडायला, मग पकडून चालायचं.
हा ना, बरोबर.
क्रिशाचे पापा कुठे गेले?
ते बघ पुढे, ते बघ, ते गेले पण पुढे.
कुठे?
बाबा, भी भीती वाटते उतरायला.
पण जेवढे पण तुम्ही याच्या ग्रुपमध्ये ऍड होतात व्हॉट्सअपच्या, त्यातला एकही जण नाही, फक्त दोन जण असतील, बाकी आम्ही सगळे बाहेरचे भाडोत्री आलेलो आहे तिथे.
जेवढे पण तुमच्या फुकट मधल्या थाळ्या असतील.
अशा प्रकारे फार्मला आम्ही आता टर्नच घेत आहे. आणि
नाही, खरं खरं सांगते आता तोंड
Pooja kevale आणि सोनाली राऊत यांचं स्वप्न आम्ही साकार केलेलं आहे फार्म हाऊसला आणून त्यांना, आणि आम्ही आमचा प्लॅन फायनली सक्सेस केलेला आहे, याचा खूप आम्हाला आनंद होत आहे.
ठीक आहे, आता तुम्ही गप्प बसायचं काय खाल?
आणि मी मला तर सर्वप्रथम क्रिशाचे आभार मानायचे आहेत, कारण तिच्यामुळे हे सगळं साध्य झालं आमच्यासाठी.
ते तर आहे बाबा.
हो, क्रिशामुळेच आम्हाला सगळं व्यवस्थित आम्ही एन्जॉय करू शकलो, नाहीतर एक ह्या योगायोग म्हणावा लागेल. तरी आता आम्ही गाईस टर्न घेत आहे, सुंदर असा असा टर्न तर घेत आहे.
अरे बाबा गप ना. ए चुप ना, ती व्लॉग घेते, बोला बोल.
ए बाय,
दाखवले मारत्या बायांच्या. अरे नाही, तुझा पंधरा मिनिटाचा ब्लॉग झालाय. अरे खरं,
अरे टाकू नको.
नाही, पंधरा मिनिटाचा नाही झाला.
अरे काय,
हे कुठं आणलं? ही बघ, हा तो
चला इथे इथे
आई
तो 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 तो
इथे चल.
शपथ, ते ते बघ, बॅक साईडला आहे, बॅक साईडला आहे.
तो
हाय हाय हाय.
अरे इथे इथे इथे
अरे रस्ता कुठून आहे? मॅपला इथे एंड झालाय.
माझ्या पिल्लूचा रिमोट बघते. पिल्लूला काय पाहिजे? पिल्लू कसं खाते मस्त मस्त. संपलं. पिग्दी, तू कर, तू कर, तू कर बेटा, तू कर, तू कर, तू कर. पिग्दी, बस बस मम्मा, बस झालं का? थोडंसं दिलं, बस बस झालं ना?
खाल्लं ना पण त्याने.
हा, खाल्लं. दोन चम्मच दिलेलं घेतलेलं.
हा ठीक आहे मग.
लाव एसी, लाव एसी ऑन कर. बाबा पडते मी आता जरा, लय थकले बाबा, बेकार थकले. हे ठेवा नाही एवढं सगळे. बस बस बेटा, इकडे ये. जरा चिल होतो, ये बस. आम्ही काढू कपडे.
वाव, खूप मस्त वाटतंय जेवण. खूप जास्त भूक लागली आहे. क्रिशा, तुला खायचंय? क्रिशाला भात चारू का हो? इकडे बघा. ओ, इकडे बघा ना.
मी इथे हळूहळू या, मी हळूहळू घेतो या.
हो.
बरं या, मस्त ना.
<laughs> बापरे, झोपले ना का क्रिशा?
क्लोरीनचं क्लोरीन जाम आहे ना? हा.
फक्त याची स्विमिंग.
नाच.
अरे अरे.
अगं बाई, अगं बाई.
<laughs> घे बघ, घे बघ, घे बघ.
ए, ये ना लवकर.
अरे नाच ना बाई, झोपायला झोप आली वाटत तिला.
हे डोळेच बंद केले क्रिशाने.
मला नाही येत नाचता. अरे कसं करायचं? ए, मला नाही, मला एवढंच येतं फक्त. ए, मला नाही, तू ताकद नाही, तुला पण घ्यायला लागेल.
आणि रात्रीचा इतका सुंदर व्ह्यू वाटत होता ना, खरंच खूप भारी वाटत होता आणि इतकं एन्जॉय केलं ना आम्ही. नंतर जेवण वगैरे करून झाल्यावर झोपलो.
पिलू, क्रिशाचे फोटोच काढले ना यार.
मग मॉर्निंगला आम्ही उठलो आणि फोटोज वगैरे काढले आणि हा होता आमचा सेकंड आउटफिट. मग नंतर क्रिशाला पण रेडी केलं, तिचे पण थोडेसे फोटो वगैरे काढले आणि मग लेट होत होता म्हणून मग काय जास्त करता नाही आला आणि मग निघालो.
बापरे, किती सारे आहेत यार. बापरे. त्यांना
आंबा बघ, आंबा क्रिशा, इथे बघ आंबा. हा हा हा, ठीक ठीक ठीक.
आंबा आहे का ते?
आंबा आहे.
शिप शिप आहे ते. बाबा ब्लॅक शिप नाही, white sheep, black sheep, brown sheep, तीन आहे त्याच्यात.
कसले वाजतो बघ.
हे हे खीच. हा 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 ओंकार.
हा, मला नाही पोहायचं. आता सूर लगेच कडक लावतो.
बस मला दिसत नाही हा. पडतंय का नाही? बस बस बस.
आता तोंड बघ काय भारी लावते डोक.
ओ पकडे. तिघ पण दिसतोय. ती बिचारी पिल्लू कसली बसली. ओ ओ इकडे बघा. अरे काय आहे?
म्हातारा आता कसल्या याचा नाचायला बघा.
चांग भले
तुझा म्हातारा कसल्या याचा बघ नाचायला बघ.
यावा पदर तर काळूबाई घ्यावा पदर.
थांब थांब टाकला होता ना.
चाल ग मुनी मनात काय मुनी मनात.
हे चिमणीचं ऐकायचंय का? चिमणी माझी.
आम्ही ना दुपारी दोनला घरी पोचलो आणि त्याच्यानंतर माझं हे पार्सल आलं, त्याच्यामध्ये ना लिपस्टिक्स होते. ह्यांनी व्लॉगमध्ये बघितलेलं की माझ्या सगळ्या लिपस्टिक्स तुटल्यात, म्हणून हे मला म्हटलेले तुला दोन लिपस्टिक्स मागव, म्हणून मी एक फेसेस कॅनडा आणि एक लॉरियलची लिपस्टिक्स मागवलेली आणि हा ब्लेंडर मागवलेला. खरंच खूप मज्जा आली ट्रिपला, पण आल्यानंतर खूप सॅड सॅड वाटत होतं. असं वाटत होतं गेलो आणि आलो पण कळलं पण नाही. पण खरंच खूप मज्जा आली. आणि तुम्हाला कसा व्लॉ वाटला व्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आणि चला तर मी व्लॉग इथेच एंड करते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.